त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री पुणे महोदय यांना विनंती आहे की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. माननीय आमदार श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
आज महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या दिनानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांना, सर्व प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, कर्मचारी, सर्व युवा युवती, आमचा मीडिया, सर्वांना, तसंच राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या तमाम माझ्या महाराष्ट्रवासीय, महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या, जागतिक कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा आज 65वा वर्धापन दिन साजरा करत असताना महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी झालेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये शहीद झालेल्या महाराष्ट्राच्या वीर सुपुत्रांना मी विनम्र अभिवादन करतो. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये योगदान दिलेल्या महाराष्ट्रवीरांच्या त्यागाला वंदन देखील करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपणा महाराष्ट्र दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आज जागतिक कामगार दिन सुद्धा आहे. या संपूर्ण जगाचा गाडा ज्यांच्या श्रमावर, कामावर चालतो, त्या तमाम कामगार बंधू भगिनींच्या कष्टांना, परिश्रमांना मी वंदन करतो. सर्व क्षेत्रातल्या कामगार बांधवांना, आपणा सर्वांना कामगार शुभेच्छा देतो. गेल्या आठवड्यात 22 एप्रिलला पहलगाम दहशतवादी हल्ल्यात काही निष्पाप भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले. त्यात आपल्या पुण्याच्या संतोष जगदाळेजी आणि कौस्तुभ गणबोटेजी यांचा समावेश होता. मी या दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या सर्व भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती सहसंवेदना व्यक्त करतो. मला खात्री आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत या हल्ल्याचा लवकरच चोख प्रत्युत्तर देईल. या भ्याड दहशतवादी हल्ला करणाऱ्यांना कायमस्वरूपी अद्दल घडवेल. मात्र या निमित्तानं माझी आपणा सर्वांना एकच विनंती आहे, या परिस्थितीत प्रत्येक भारतीयाने सामाजिक सलोखा, शांतता, बंधुता, ऐक्य कायम राखावे. ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. महाराष्ट्राचा इतिहास कायम संघर्षाचा राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना ही संघर्षातून 106 हुतात्म्यांनी बलिदानातून झाली आहे. महाराष्ट्राला सहजासहजी काही मिळालं नाही. महाराष्ट्राने जे मिळवलं ते लढून, संघर्ष करून मिळवलेलं आहे. सीमा भागातील शेवटचं मराठी गाव महाराष्ट्रात येईपर्यंत हा संघर्ष सुरू राहील, तो थांबणार नाही, याची ग्वाही सीमा भागातील मराठी बांधवांना मी देतो. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने जात निहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारचा निर्णय स्वागतार्ह असून त्यामुळे सर्व समाज घटकांना त्यांचा न्याय हक्क मिळण्यास मदत होणार आहे. जात निहाय जनगणना करण्याची मागणी अनेक व्यक्तींची, अनेक संस्थांची, अनेक संघटनांची गेल्या अनेक पक्षांची गेल्या अनेक दशकांच्या पासून होती. ही मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने दूरदृष्टीच्या संवेदनशील नेतृत्वामुळेच पूर्ण होऊ शकलेली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाचं मी राज्याच्या वतीनं स्वागत करतो. प्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाचं मनापासून आभार देखील मानतो. यंदा महाराष्ट्र दिन आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे, कारण आज आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीत, देशाची आर्थिक राजधानी महानगरी Mumbai, World Audio Visual and Entertainment Summit याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. याचा माझ्यासह समस्त महाराष्ट्र मनापासूनचा आनंद आहे. देशातील पहिली ही परिषद त्या ठिकाणी आयोजित करण्याची संधी महाराष्ट्राला दिल्याबद्दल आदरणीय पंतप्रधानांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देखील देतो. देशाचं ग्रोथ इंजिन असलेल्या महाराष्ट्रात देशाच्या एकूण राष्ट्रीय सकल उत्पन्नात GDP 13.5% इतका वाटा आहे. या पार्श्वभूमीवर विधिमंडळाच्या अर्थसंकल्पात अधिवेशनात मी 25-26च्या आर्थिक वर्षाचा 7,00,020 रुपयाचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला, कोटी रुपयाचा अर्थसंकल्प सादर केला. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाच्या जोरावर हा माझा 11वा अर्थसंकल्प होता. साहजिकच पूर्वानुभवाच्या बळावर राज्यातल्या जनतेच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याचा कसोशीने प्रयत्न मी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेला आहे. आजच्या युगात वेगवान युग आहे, तंत्रज्ञानाच्या युगात आपली शेती आधुनिक करणं ही काळाची गरज आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला AIचा वापरासाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर शेतीला थेट फायदा होणार आहे. आपल्या ऊसाच्या शेतीत AIचा तंत्रज्ञानाचा वापर आपण करणार आहोत. इतरही पिकांचा समावेश आपण त्याच्यात केलेला आहे. कृषी हॅकॅथॉनच्या माध्यमातून राज्यातल्या युवा संशोधक, स्टार्टअप, कृषी तज्ज्ञ आणि शेतकरी बांधवांना एकत्र आणून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती संबंधित समस्या सोडवण्याचा प्रयत्न खाजगी क्षेत्रातील तज्ज्ञांच्या संस्थांच्या मदतीनं शासन स्तरावर करण्यात येत आहे. या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल त्यासाठी कृषी हॅकॅथॉन स्पर्धेचं आयोजन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. त्यामुळं नवकल्पक संशोधकांची संधी त्याच्यातनं मिळणार आहे. पायाभूत सुविधाचा कदा राज्यामध्ये मेट्रो असेल, नॅशनल हायवे असतील, आपले राज्यमार्ग असतील, वेगवेगळ्या MSRDC असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या भागातनं आपण मोठ्या प्रमाणावर काम हातामध्ये घेतलेलं आहे. इन्व्हिटची स्थापना करणारं आपलं राज्य हे महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य आहे. त्याच्याकरता महा इन्व्हिट आम्ही स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2 दिवसापूर्वीच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एक नवं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. त्याच वेळेस 2 दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. हे धोरण 2030 पर्यंत लागू राहणार आहे. या धोरणाची अंमलबजावणी आवश्यक अशा येत्या 5 वर्षाकरता जवळपास 2000 कोटी रुपयाच्या तरतुदीला मान्यता देण्यात आलेली आहे. या धोरणामुळे इलेक्ट्रिक वाहनांना आणि वापराला पण मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. त्याच्यातून पर्यावरण आपण समतोल साधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर हडपसर ते यवत राज्य महामार्गावर 6 पदरी उन्नत मार्ग आणि अस्तित्वातल्या रस्त्याचं 6 पदरी बांधकाम करण्यास मंत्रिमंडळाने आता मान्यता दिलेली आहे. तसंच आपल्या नगर रोड गर्दी आणि त्या वडगाव शेरी परिसरात तिथेही आपण तशाच पद्धतीचं काम शिक्रापूर पर्यंत करतोय. त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपये त्याकरता मंजूर केलेले आहेत. या मार्गावर मेट्रो मार्गिका सुद्धा वाढवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील महत्वाचा टेमघर प्रकल्प त्याला गळती प्रतिबंध करण्याकरता कालच आम्ही 488 कोटी रुपयाला मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. पुणे शहरामध्ये पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची सुद्धा कामं, विविध प्रकल्प राबवण्याचं काम आम्ही करतोय. नदी पुनरुज्जीवन प्रकल्प इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा नद्यांच्या स्वच्छतेसाठी तसंच नदीत होणारे प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी आपण उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये एकात्मिक पर्यटन विकास आराखडा हा आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याला आपण ITDP अंतर्गत जिल्ह्यातील 37 ठिकाणचा समावेश केलेला आहे. सार्वजनिक खाजगी भागीदारी ज्याला PPP model आपण म्हणतो त्या माध्यमातून शासनाच्या सहभागातून या ठिकाणचा विकास करण्यात येणार आहे. त्यामुळे 50,000 जणांना थेट आणि 5 लाख लोकांना अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीचं आमचं लक्ष आहे. त्याच पद्धतीनं गेल्याच महिन्यामध्ये 18 एप्रिलला क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या स्मारकाचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. राजगुरुमध्ये नगरमध्ये शहीद राजगुरू यांच्या स्मारकाचं काम अत्यंत वेगाने त्या ठिकाणी चाललेलं आहे. पुणे शहर वाड्यात क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाकरता 200 कोटी रुपये त्या घरं आणि जमीन अक्वायर करण्याच्या करता दिलेले आहेत. तेही काम गतीनं करण्याचा आपला मानस आहे. वढू बुद्रुक आणि तुळापूरला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि पुणे शहरात वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचं काम सुद्धा युद्ध पातळीवर आहे. 6 तारखेला चौंडीला कॅबिनेट मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवींची 300वी जयंती आहे. त्या निमित्तानं अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीनं पुढच्या पिढीला सतत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांचा इतिहास काय, त्यांनी काय काम केलेलं आहे, त्यांचं स्मरण, त्याची आठवण राहावी म्हणून तिथंही एक आपण चांगलं स्मारक त्या ठिकाणी करतोय. पुणे जिल्ह्याचं राज्याचं ग्रोथ इंजिन आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी नियोजन विभागानं जिल्हा वार्षिक योजना यंदाच्या वर्षी 1379 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि नियोजन विभागाने घालून दिलेल्या मर्यादेपेक्षा जवळपास 288 कोटी रुपयाची वाढ त्याच्यामध्ये केली. मागासवर्गीय उपाययोजना आणि आराखडा करता 145 कोटी रुपयाचा आणि आदिवासी उपाययोजनेच्या करता आपण नियत व्ययामध्ये वाढ करून 65 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर करून दिलेला आहे. जिल्हास्तरीयवर आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष त्याची स्थापना आजपासून त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात 36 त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या विचारावर हे महाराष्ट्र राज्य काम करत आहे. यापुढे सुद्धा ते काम करत राहील हा शब्द मी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं पुणेकरांना आणि राज्यातल्या जनतेला देतो. सर्व क्षेत्रात महाराष्ट्राची घोडदौड कायम राहताना आताही काही मान्यवरांचा यथोचित सत्कार आपण या ठिकाणी केला. त्या पोलीस दलातील आणि अन्य विभागातील सर्व मान्यवरांचं, सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपले घोडदौड कायम, सुसंस्कृत राज्य ही तुमच्या माझ्या महाराष्ट्राची ओळख आहे. हे आणखी ठळक करण्याचं आव्हान आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करूया, तसं आव्हान मी तुम्हाला करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना, राज्यातल्या जनतेला, पुणेकरांना, जिल्ह्याला मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. बरोबर 65 वर्षापूर्वी या राज्याचे पहिले मुख्यमंत्री, संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश, मुंबई, मराठवाडा, विदर्भासहित आपला संयुक्त महाराष्ट्र झाला आणि त्याचा फार दिमाखदार कार्यक्रम हा तिथं झाला. स्वतः देशाचे पंतप्रधान त्यावेळेसचे नेहरू साहेब, पंडित जवाहरलाल नेहरू हे त्या कार्यक्रमाला हजर होते. हा क्षण देखील इतिहासात आलेली आहे, त्याची पण आपण आठवण केली पाहिजे. आणि त्या दिवसापासून महाराष्ट्र दिनाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे आजचा हा 65वा महाराष्ट्र दिन साजरा करत असताना मला अतिशय आनंद होतो. पुढे असंच आपण सगळेजण काम करत राहू आणि असंच 10 वर्षांनी अमृत महोत्सव साजरा करूया ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.